वंदे मातरम, वंदे मातरम. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
पाचोऱ्यात सकल हिंदू बांधवांच्या वतीने बांगलादेशात सुरू असलेल्या हिंदू बांधवांवर अन्यायाविरोधात निषेध व्यक्त. पाचोरा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज दिनांक 10 डिसेंबर 2024 रोजी सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने बांगलादेशात होत असलेल्या हिंदू बांधवांवर अत्याचाराच्या निषेधार्थ भारत माता की जय, हम सब एक है अशा घोषणा देण्यात आल्या असून बांगलादेशात होत असलेल्या हिंदू महिला भगिनी यांच्यावर अत्याचार त्वरित थांबवावा असे निवेदन पाचोरा प्रशासनाला यावेळी देण्यात आले आहे. यावेळी पाचोरा शहरातील प्रतिष्ठित व्यापारी, नागरिक, शेतकरी त्याचबरोबर सर्व पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
एकतर आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस आहे, पण ज्या वेळेस खऱ्या अर्थाने मानवतेवरती अत्याचार होतो आहे, मानवतेवरती निर्घृणपणे अनेक लोकांचे खून पाडले जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय संघ युनो आणि मानवाधिकार संघाने जी काही भूमिका घ्यायला पाहिजे ती भूमिका परस्पर विरोधी आहे. 24 तासामध्ये मी दिल्लीमध्ये पोहोचणार आहे आणि तोपर्यंत आम्ही मानवाधिकार एकूण सगळी रचना कुठलंही पाऊल उचलत नाही. ही हिंदू धर्मासाठी खूपच खेदाची गोष्ट आहे. संपूर्ण बांगलादेशातल्या विद्यापीठांमध्ये तमाम हिंदू विद्यार्थ्यांचं जे काही दमन होत आहे, ज्या विद्यार्थ्यांना अक्षरशः त्यांच्या रूममध्ये जाऊन त्यांना त्या रूममधून बाहेर काढून त्यांच्या घराच्या बाहेर वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र आणून त्यांची हत्या केली जाते आहे, त्यांचं दमन केलं जात आहे. या सगळ्या गोष्टींचा खरं तर निषेध करावा तेवढा कमी आहे. दुसरी गोष्ट, आज बांगलादेशातली एकही हिंदू भगिनी आमची सुरक्षित नाही आहे. आज तिला घराच्या बाहेर काढून अगदी तिचं अपहरण असेल, तिच्यावरती बलात्कार असतील, अशा अनेक गोष्टी त्या बांगलादेशामध्ये होत आहेत.